नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे पन्नास प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता पहा. आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा, अचंबा आश्चर्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता पहा. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा, सरोज कमळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा. शार्दूल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता पहा. शार्दूल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सिंह. पहा, शार्दूल या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा. मार्गिक. बघा, या ठिकाणी शब्द आहे, तर मार्गिक या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मार्गिक, बघा, मार्गिक म्हणजे वाटसरू. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा. अतिरेकी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अतिरेकी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, अतिरेकी बरोबर बघा विरुद्ध अर्थ शब्द विवेकी. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा. आब्रू या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता पहा. आब्रू या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बेअब्रू. या ठिकाणी आब्रू या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा. अमावस्या या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता पहा. अमावस्या या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, पौर्णिमा अमावस्या या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा. संवाद या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता पहा. संवाद. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, संवाद या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, संवादचा बघा विवाद. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारलंय, अवधान राखून पटकन सुयोग्य उत्तर देणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हजर जबाबी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा पहा. बघा अतिशय मूर्खपणा करणारा मूर्खातलाही मूर्ख. बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगाय, अतिशय मूर्खपणा करणारा मूर्खातलाही मूर्ख. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मूर्ख शिरोमणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे. बघा स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे म्हणजेच मनमौजी. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिचे डोळे हरणाच्या डोळ्याप्रमाणे सुंदर आहेत अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा जिचे डोळे बघा हरणाच्या डोळ्याप्रमाणे सुंदर आहेत अशांना बघा मृगनयना या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी म्हण पहा, आंधळे दळते बघा कुत्रे पीठ खाते या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते म्हण आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा कष्ट एकजण करणारा आणि फायदा दुसराच घेणारा या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, अतिशय बघा प्रश्न क्रमांक चौदावा पहा, पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा म्हण आहे या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा म्हण आहे म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अल्प मोबदला देऊन बघा भरपूर काम करून घेणे या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, अर्धचंद्र देणे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा, अर्धचंद्र देणे. बघा अर्धचंद्र देणे म्हणजेच बघा या ठिकाणी बघा अर्धचंद्र म्हणजे काढून टाकणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चतुर्भुज होणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. चतुर्भुज होणे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, चतुर्भुज होणे म्हणजे विवाह होणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोनाराने कान टोचणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सोनाराने कान टोचणे. बघा सोनाराने कान टोचणे म्हणजे बघा योग्य व्यक्तीने चूक पटवून देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द भाकड कथा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे.
बघा भाकड कथा म्हणजे बघा कंटाळवाणी बडबड, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खलबत्ता, अडकित्ता, चहाडे बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहे? खलबत्ता, अडकित्ता, चहाडे बघा हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक वीस बघा, कवी, मधु, गुरु, पिता बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा कवी, मधु, गुरु, पिता बघा हे सर्व शब्द पहा संस्कृत या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हुशार, मूर्ख, भित्रा, काळा बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा हुशार, मूर्ख, भित्रा, काळा बघा हे सर्व शब्द बघा विशेषण या जातीचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचं अव्यय आहे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा तो थोडा अलीकडेच थांबला. बघा या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी अव्यय आहे? बघा क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत. बघा या चार शब्दापैकी बघा भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा शूर, स्वामी, विशिष्ट, शांतता या चार शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा शांतता या ठिकाणी भाववाचक नाम असायला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विनय या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? बघा विनय या शब्दापासून तयार होणारं विशेषण म्हणजे विनयशील या ठिकाणी आपलं बघा तयार होणारं विशेषण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी बघा सार्वनामिक विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला सार्वनामिक विशेषण या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक बघा त्याचा या ठिकाणी सार्वनामिक विशेषण असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत जाईन. बघा वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत जाईन. बघा भविष्य काळामधलंच आहे, पण कोणत्या याच्यामध्ये या ठिकाणी बघा अभ्यास करत जाईन रीती भविष्य काळाचं वाक्य या ठिकाणी या प्रकारचं ते वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, अपूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा चार वाक्य आहेत, या चार वाक्यापैकी आपल्याला अपूर्ण भूतकाळाचं वाक्य ओळखायचं आहे. बघा मी कादंबरी वाचत होतो. बघा हे वाक्य अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा कृपया उद्या आमच्याकडे जेवायला याच या वाक्यामध्ये क्रियापदावरून कोणता बोध होतो आपल्याला सांगायचा आहे. आज्ञा आहे, प्रार्थना आहे, विनंती आहे, अनुज्ञा आहे. बघा कृपया आमच्याकडे उद्या जेवायला याच.
बघा विनंती या ठिकाणी या प्रकारचा क्रियापदावरून बोध होतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, तू आता जेवून घे बरं वाक्य आहे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन आहे सौम्य आज्ञा या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, करुणरूपी वाक्य पुढीलपैकी कोणत्या वाक्याला करुणरूपी वाक्य असे म्हणतात? बघा करुणरूपी वाक्य म्हणजेच बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील होकारार्थी वाक्याला पहा करुणरूपी वाक्य या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महानायक या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा महानायक या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विश्वास पाटील महानायक या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक या ठिकाणी एक पहा, अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अंधारचा बघा समानार्थी शब्द तर बघा काळोख या ठिकाणी अंधार या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, घर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा घर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन निकेतन घर या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे, नसलेल्या ठिकाणी विचारलेला आहे. बघा रवी, भास्कर, अरुण बघा हे सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा सोम म्हणजे बघा चंद्र म्हणजे सोम या ठिकाणी सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरेंद्र या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. नरेंद्र बघा नरेंद्र म्हणजेच बघा या ठिकाणी राजा. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा पाचवा बघा, गण या शब्द बघा गुण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. गुण बघा गुण बघा या ठिकाणी विरुद्ध अर्थी विचारले म्हणजेच अवगुण आणि दोष म्हणजे ऑप्शन क्रमांक चार दोन आणि तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. नीती बघा नीती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द बघा अनीती या ठिकाणी नीती या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सशक्त या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. सशक्त बघा सशक्त म्हणजेच बघा अशक्त या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा, उदय या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. उदय या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगा उदय बघा सूर्योदय बघा अस्त या ठिकाणी बघा विरुद्ध अर्थी या ठिकाणी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे.
बघा या ठिकाणी काय विचारलंय, अग्नीची पूजा करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. अग्नीची पूजा करणारा, बघा अग्निपूजक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अवकाशामधील असंख्य तारकांचा जो पट्टा असतो त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा अवकाशामधील बघा असंख्य तारका जो पट्टा असतो त्यांना पहा आकाशगंगा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशांना खालीलपैकी काय? बघा जिची चाल बघा हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना गजगामिनी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बारावा बघा, कष्ट करून जगणारा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? कष्ट करून जगणारा. बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. कष्ट करून जगणारा बघा तर त्यांना श्रमजीवी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गर्वाचे घर खाली बघा म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गर्वाचे घर खाली, बघा गर्वाचे घर खाली म्हणजेच बघा गर्विष्ठ माणसाला शेवटी फजिती पाहावी लागते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चौदा बाबा, कामापुरता मामा. बघा जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायचे. कामापुरता मामा. बघा जास्त जुळणारी म्हण म्हणजेच बघा ताकापुरती आजीबाई या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक घाव दोन तुकडे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. एक घाव दोन तुकडे. बघा पटकन निर्णय घेणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, बोबडी वळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बोबडी वळणे. बघा बोबडी वळणे म्हणजेच बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. अतिशय घाबरणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घोडे पेंड खाणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. घोडे पेंड खाणे. बघा घोडे पेंड खाणे म्हणजे बघा बघा अडचण निर्माण होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा झाकले माणिक बघा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा फारसा प्रसिद्ध नसलेला परंतु गुणी मनुष्य या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, दीड शहाणा म्हणजेच खालीलपैकी काय होईल? दीड शहाणा. बघा दीड शहाणा म्हणजे मूर्ख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजरपाठ सार टेंगुळ. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा मांजरपाठ सार टेंगुळ बघा हे खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा, आपल्याकडे बघा एक दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा जी केचे सर्व प्रश्न आहेत आणि मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे. जर तुम्हाला सर्व काही I M P P D F पाहिजे असेल तर बघा नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व I M P P D F हे पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.